हे बघा, महाराष्ट्रात आज जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे ती अत्यंत गंभीर आणि सगळ्यांना विचार करायला लावणारी आहे. आज जे काही दोन व्यक्तींनी एकमेकांच्या विरोधात जो काही आरोप झालेला आहे, सन्माननीय manoj jarange पाटलांनी जो आरोप केला त्या आरोपाच्या पाठीमागे त्यांनी काही तथ्य दिलेले आहेत आणि त्यांनी स्पेसिफिक dhananjay munde साहेबांचं नाव घेतलेलं आहे.
हा
याचा अर्थ manoj jarange पाटलांनी वंजारी समाजाच्या विरोधामध्ये बोललेत असा अजिबात होत नाही. आणि जो काही प्रश्न असेल ते चौकशी असेल तो चौकशी करतील, कुणाचे करतील, ह्या व्यक्तींची करतील.
हो,
आज जो काही महाराष्ट्रात एक प्रपोगंडा चालवायचा प्रयत्न चाललाय की मराठा विरुद्ध वंजारी, तर असं ते होण्याची शक्यता नाही आणि ते होऊ नये ह्या मताचा मी आहे. आणि का मराठा समाजाचा इतिहास सगळ्यांना माहित आहे, शेकडो हजारो वर्षांचा आहे. वंजारी समाज बांधवांचा सुद्धा इतिहास अत्यंत चांगला आणि मोठा इतिहास आहे.
आपण त्यांचा काय संबंध आला त्याच्यामध्ये? त्यांचा काय संबंध आला? समाजाचा काय संबंध आला?
ऐका ऐका ऐका, मी हे सांगतोय की आज ही आपण चर्चा करत असताना घेतोय की dhananjay munde हे स्वतःला वंजारी समाजाचे नेते म्हणतायत. आम्ही काय म्हणतो, वंजारी समाजाकडे बघत असताना आम्ही भगवान बाबांच्याकडे बघतो. या भगवान बाबांनी या समाजाला पूर्ण मुख्य प्रवाहात आणला. दुसरं, राजकारणाच्या मुख्य प्रवाहात गोपीनाथराव मुंडे साहेबांनी आणला. ह्या महापुरुषांमुळे हा समाज ओळखला गेला पाहिजे, ना की dhananjay munde सारख्या बलात्कारी आणि भ्रष्ट राजकीय नेत्याचं वर्ण ओळखाव्या. त्या वाल्मिक कराडवरनं ह्या समाजाची ओळख असू नये अशी आमची इच्छा आहे. आणि जो काही dhananjay munde स्वतःच्या चमडी वाचवण्यासाठी ज्या पद्धतीनं षडयंत्र करायला लागलेले आहेत, याच्यावरनं कुठं ना कुठं तरी आम्ही असेल किंवा तुम्ही असेल किंवा काही असेल, सर्वसामान्य खालची जनता जी आहे ती समाजावर बोलत असते, बघत असते. म्हणून माझं असं म्हणणं आहे, आज ह्या लक्ष्मण हाकेने एक विषय काढला पार्थ पवारचा. अरे पार्थ पवारचा आम्ही कधी समर्थन केलंय का आता मराठा समाजाने? काय बोलायलायस तुझा लक्ष्मण हाके? कधी आम्ही पार्थ पवारचं समर्थन केलं समाज म्हणून? पण तुम्ही लोकांनी त्या वाल्मिक कराडचं समर्थन केलं.
नाही, पण त्यांनी समाजाचा विषय नाही केला, त्यांनी तसं नाही म्हणाले. त्यांचा मुद्दा असा होता की तो मुद्दा बाजूला राहिला असं त्यांचं म्हणणं होतं, समाजाशी नव्हतं जोडलेलं.
अहो त्यांचा मुद्दा, ह्या लक्ष्मण हाकेचा मुद्दा एकच असतो, मराठा समाजातला नेता हुडकून आणायचा, हे एकच मुद्दा असतो लक्ष्मण हाकेचा, दुसरं काही नाही.
चुकीचं जाऊ नये म्हणून मी बोललो.
माझं असं म्हणणं आहे की व्यक्ती जर चुकला असेल तर त्या व्यक्तीपुरता आपण ठेवला पाहिजे.
अजून आरोपी मोकाट फिरतायत महाराष्ट्रामध्ये.
धनंजय मुंडे
त्या पवन करवरवरती जीवघेणा हल्ला झाला, अजून आरोपी बीड जिल्ह्यामधला अटक झाली नाही त्याला.
काय काय अरे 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 लक्ष्मण, तू काय बोलला? प्रक्रिया पूर्ण झाली का म्हणतो? होय, जे घडले वार्ता पुष्टी काय म्हणतोस?
तू काय बोलला? तू तू काय बोलला आता?
जरांगे, अरे जरांगे पाटलावर हल्ला करायचा तुला? काय बोलतोस तू?
करायचा माझ्यावर 10 वेळा झाले, त्याचं काय?
ओ योगेश केदार आणि लक्ष्मण हाके, मी दोघांचे ऑडिओ म्यूट करा, ऑडिओ म्यूट करा.
अरे त्याच्यावर झालाच नाही ना. अरे तुम्ही हा प्रचार करताय महाराष्ट्रामध्ये.
मी पहिल्यांदा सांगितलं, दोघांचा आवाज बंद करा, दोघांचा आवाज बंद करा, वैयक्तिक नाही. योगेश केदार, त्यांचा मुद्दा जो होता त्या मुद्द्याच्या अनुषंगाने मला विचारायचं आहे.